सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना बाबासाहेब म्हणाले की विद्यार्थ्यांनी राजकारण का करावे, त्याकरिता त्यांनी आपल्या भाषणामध्ये म्हटलेलं आहे की विद्येबरोबरच आमच्यात शील पाहिजे. शीलाशिवाय विद्या फुकाची आहे, कारण विद्या हे एक शस्त्र आहे. ज्याच्याजवळ विद्येचे शस्त्र असेल व तो शीलवान असेल तर त्या योगे तो एकाचे संरक्षण करील, तर तोच इसम शील नसेल तर विद्येच्या शस्त्राने दुसऱ्याचा घात करील. विद्या ही तलवारीसारखी दुधारी आहे, परंतु तिचे महत्त्व तिला धारण करणाऱ्यावर अवलंबून राहील. कारण अडाणी मनुष्य कोणास फसू शकत नाही आणि फसवावे कसे हे त्याला उमगत नाही. परंतु शिकलेल्या सवरलेल्या लोकांच्या ठिकाणी कोणास कसे फसवावे व त्याला फसवण्यासाठी लागणारा युक्तिवाद असल्याने खऱ्याचे खोटे व खोट्याचे खरे ते भासू शकतात. आता दरेक खेडेगावात तेथे असलेले ब्राह्मण, वाणी व इतर शिकले सवरलेले गावगुंड लबाड्या करून कसे फसवितात हे आपण पाहिले असेलच. लबाडी करण्यात चातुर्य व बुद्धी लागते, परंतु चातुर्य व बुद्धी हिला सदाचाराची अर्थात शिलाची जोड मिळाली तर तो लबाड्या अगर फसवा फसवी करू शकणार नाही. आणि म्हणून शिकल्या सवरलेल्या लोकांस शिलाची अत्यंत जरुरी आहे. शिलाशिवाय जर शिकले सवरलेले लोक निपजू लागले तर त्यांच्या शिक्षणातच समाजाचा व राष्ट्राचा नाश आहे. तेव्हा शिलाची शिक्षणापेक्षा किती अधिक किंमत आहे हे तुम्हास ध्यानी आले असेलच. आणि म्हणून प्रत्येक इसमास प्रथम शील असले पाहिजे. सर्वसाधारणपणे आपल्यातील लोक गरिबीमुळे विद्येचा पोट भरण्यापलीकडे उपयोग करत नाहीत. मी त्यांना त्याबद्दल दोष देत नाही. शिकल्या सवरलेल्या लोकांपुढील अडीअडचणी तुम्ही दृष्टीआड करून चालणार नाही. आज अधिकाररूढ असलेला स्पृश्य समाज आहे, त्यामुळे स्पृश्य मानलेल्या समाजाची स्थिती फार समाधानकारक आहे. त्यांचा मार्ग सर्व दृष्टीने सुकर आहे, परंतु त्यांच्या उलट तुमचा मार्ग संकटमय आहे. कोणत्या उपायांनी तो मार्ग सोपा होऊ शकेल याचा तुम्ही सर्वांनी एव्हानापासून विचार करावयास पाहिजे.
आपल्या समाजाची सर्वच बाजूने कुचंबना होत आहे आणि तिचा पाढा या ठिकाणी वाचणे अशक्य आहे. आपण अल्पसंख्याक आहोत. संख्येच्या बळावर स्पृश्य मानलेला समाज वाटेल तो जुलूम सध्या करीत आहे. आज जर आपण कोर्ट कच कोर्ट कचेऱ्यात प्रवेश केला तर आपणास काय दिसेल? मॅजिस्ट्रेट ब्राह्मण, कारकून ब्राह्मण, सर्कल इन्स्पेक्टर ब्राह्मण, तलाठी ब्राह्मण, मुन्सूफ ब्राह्मण, फौजदार ब्राह्मण. अशा स्थितीत जर आपले खटले अशा कोर्ट कचेऱ्यांकडे न्यायासाठी गेले तर तेथे न्याय मिळेल मिळेल काय? मुळीच नाही. कित्येक खटल्यांच्या निवाड्यात मॅजिस्ट्रेट लोकांनी महाराजच्या बाजूने महार साक्षीदार आहे सबब त्यांच्यावर विश्वास ठेवता येत नाही असे म्हटले आहे. परंतु स्पृश्य जातींच्या बाजूने स्पृश्य जाती साक्षीत असल्या तरी मॅजिस्ट्रेटास ते चालते. फार कशाला? आजचे काँग्रेसचे दिवाण हे सुद्धा जो कोणी काँग्रेसवाला असेल त्यासच मदत करण्यास तयार असतात. तेव्हा अशा परिस्थितीत माऱ्याच्या जागा आपल्या ताब्यात आल्याशिवाय होत असलेला जोर जुलूम थांबणार नाही. परंतु या जागा कशा मिळू शकतील हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे. आज तर चोर व लबाड अशांच्या गट्टीसारखी गट्टी या स्पृश्य मानलेल्या काँग्रेसच्या लोकांची आहे. त्यांच्या गट्टीत जे सामील होतील त्यांच्याकडेच खुनशीपणे पाहत असल्याची प्रचिती आपणास आहेच. तेव्हा त्यासाठी मी आपणास दोन गोष्टी सांगू इच्छितो. पहिली गोष्ट अशी की आपण सर्वांनी संघटन केले पाहिजे. आपण जर सर्व अस्पृश्य मानले गेले लोक एकत्रित आलो तर या भेद्यांच्या नागरी किल्ल्यास कोठेतरी चीर गेल्याशिवाय राहणार नाही. लोक अडाणी आहेत, ते वाचू अगर विचार करू शकत नाहीत. गावातील शिरजोर लोकांच्या सांगण्याप्रमाणे अगर इच्छेप्रमाणे ते वागावयास तयार होतात. भीतीमुळे माणसे फुटून जाण्याचा फार संभव असतो. या जुटीसाठी विद्यार्थी वर्ग काय करावयास तयार आहे? विद्यार्थी वर्ग ही एकजूट कशी सांभाळतील त्याबद्दल मोठी शंका आहे. विद्यार्थ्यांनी आपल्या विद्यार्थी दशेत विद्या प्राप्त करण्यासाठी कसून झटावे ही उत्कृष्ट व समाधानाची गोष्ट आहे. परंतु त्याचबरोबर या संघटनेच्या कार्याची अंशतः धुरा त्यांनी आपल्या खांद्यावर घेतलीच पाहिजे. आपल्या साऱ्यांच्या इच्छा तृप्त करण्याचे सामर्थ्य आपल्या कोणातच नाही आणि म्हणून ज्यांनी त्यांनी आपल्या वैयक्तिक मनीषा अगर आकांक्षा पुऱ्या न झाल्या तर लगेच फटकून वागण्यात आपण आपला आत्म आत्मनाश करून घेत आहोत. तेव्हा या गोष्टी डोळ्यापुढे ठेवून स्वार्थास फाटा देऊन संघटना करण्यास आपण सर्वांनी झटावे. व्यक्तिगत स्वार्थापेक्षा समाजाच्या फायद्याकडे आपण अधिक लक्ष दिले पाहिजे.
शेवटी मला आपणास एवढेच सांगावायचे आहे की जर आपण एकजुटीने वागाल तर काहीतरी करू शकाल. आपल्या समाजावर हजारो वर्षापासून होत असलेला जोरजुलूम व अन्याय निवारण करण्याचे कार्य आजच्या पिढीने स्वखुशीने आपल्या शिरावर घ्यावयास हवे आहे. आपल्या समाजात ऐक्याची अत्यंत जरुरी आहे व ऐक्यामुळेच आपण हे कार्य करू शकू अशी माझी खात्री आहे. आणि या बाबतीत शिस्त अत्यंत कठोरपणे पाळली तरच काहीतरी होऊ शकेल, नाहीतर सर्वच बजबजपुरी माजून समाजाचा नाश होईल व संघटना नष्ट होईल. तरी अशावेळी योग्य ती खबरदारी सर्वांनी घ्यावी. शेवटी आपल्या संघटना शील व शिस्त वाढवा, समाज उन्नतीस त्याचा फायदा घे द्या. अशा प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विद्यार्थ्यांनी राजकारण केले पाहिजे आणि आपल्या समाजासाठी त्यांनी आपलं आयुष्य खर्ची घातलं पाहिजे. शिक्षण हे महत्त्वाचंच आहे, शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही, पण समाजाच्या उन्नतीसाठी राजकारणसुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहे. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. जय भीम.